मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. ग्रामीण भागातील माझ्या जिगरबाज तरुणांनो, तुमच्या स्वप्नांना मिळणार आता नवी दिशा. पोलीस होण्याची किंवा शासकीय अधिकारी बनण्याची इच्छा तुमच्या मनात आहे ना, तर थांबा, मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक विशेष संधी. ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, संधी तुमच्या दारात उभी आहे. आर्थिक अडचणी तुमच्या स्वप्नाच्या आड येणार नाही. माने गुरुजींच्या मार्गदर्शनातून तुम्ही नक्कीच यशाचं शिखर गाठणार. संघर्षाच्या वाटेवर चालताना दमलाच जरी माने गुरुजींचा आधार देईल नवी उभारी. मित्रांनो, तुमच्यात जर खऱ्या अर्थानं जिद्द आणि चिकाटी असेल तर नक्कीच तुम्ही यशाचं शिखर गाठू शकता. तर ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी पोलीस भरती, वन विभाग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग तसेच महाराष्ट्र शासनाच्या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी माझ्या VINODKUMAR MANE MANE GURUJI या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलवरती दररोज पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून मराठी व्याकरण, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची क्लास दररोज होणार आहे. आणि यासाठी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह यायचं आहे आणि क्लास जॉईन करायचे आहे आणि तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्यांची मागणी होती की सर, आम्हाला मराठी व्याकरणचं क्लास करायची आहे आणि त्यासाठी माझ्याकडे असलेला दीड तासाचा वेळ हा मी तुमच्यासाठी निशुल्क प्रदान करत आहे आणि त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. आणि यासाठी दररोज तुम्हाला माझ्या चॅनलवरती येऊन ही क्लास जॉईन करायची आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर तुमच्यामध्ये जिद्द असेल, नवीन काहीतरी करण्याची इच्छा असेल तर नक्कीच मी जे तुम्हाला सांगेल त्या मार्गदर्शनानुसार नक्कीच तुम्ही यशाचं शिखर जे आहे ते गाठू शकाल. पंखों में हौसला और दिल में उमंग रखो, पंखों में हौसला और दिल में उमंग रखो, ऊंची उड़ान भरने का हमेशा ढंग रखो, मिलेगी कामयाबी कदम चुमेगी तुम्हारी, बस मेहनत की राहों पे चलते रहो. मत डरो मुश्किलों से, मत डरो मुश्किलों से, ये तो राहों में राहों के पत्थर है, ठोकर खाकर भी उठो, ठोकर खाकर भी उठो, इरादे मजबूत है, विश्वास रखो खुद पर, विश्वास रखो खुद पर, अपनी काबिलियत पर, ऊंची उड़ान ही मंजिल निगाहें उसी पर धर, ऊंची उड़ान ही मंजिल निगाहें उसी पे धर. किताबों से यारी करो, किताबों से यारी करो, कलम से नाता जोड़ो, किताबों से यारी करो, कलम से नाता जोड़ो, हर अक्षर ज्ञान का एक नया दरवाजा खोलो, बुलंद हौसलों से अपनी लिखो कहानी, बुलंद हौसले से अपनी लिखो कहानी, ऊंची उड़ान ही तो है ये जिंदगानी, सितारे भी झुक जाएंगे, सितारे भी झुक जाएंगे तेरी मेहनत के आगे, जब तू अपनी लगन से हर इम्तिहान साधेगा. उठो, बढ़ो और छा जाओ हर दिशा में, ऊंची उड़ान ही तो है विद्यार्थी जीवन का सार. मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुम्हाला जर आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असेल तर त्यासाठी जिद्द असली पाहिजे, मनात इच्छा असली पाहिजे आणि ते करण्यासाठी आपली धडपड असली पाहिजे, तरच आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकतो. आणि नक्कीच तुम्हाला माझ्या या युट्यूब चॅनलवरती मराठी व्याकरण, चालू घडामोडी आणि बुद्धिमत्ता चाचणी या तिन्ही विषयाची क्लास जी आहे आणि या क्लासेसच्या अनुषंगाने तुम्हाला संपूर्ण इत्थंभूत माहिती दिली जाईल. नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सदर व्हिडिओ ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना ही व्हिडिओ मिळेल आणि त्या अनुषंगाने ते आपली क्लास जॉईन करू शकतील. मित्रांनो, हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. आमचा एक छोटासा अजून प्रयत्न आहे की ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, जे गरजू विद्यार्थी आहेत, त्या गरजू विद्यार्थ्यांना आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निशुल्क पुस्तकं आम्ही प्रोव्हाइड करतो आणि त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलची मेंबरशिप घेऊन आम्हाला धन धम्मदान करा. त्या धम्मदानातून आम्ही विद्यार्थ्यांसाठी, गरजू विद्यार्थ्यांसाठी, जे खऱ्या अर्थानं हुशार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक छोटीशी पुस्तकांची भेट त्यांना देत असतो. आणि त्यामुळे नक्कीच माझ्या चॅनलवर चॅनलची मेंबरशिप जी आहे ते तुम्ही घेऊन या सामाजिक कार्यात आपलं योगदान देऊ शकता. तर मित्रांनो, पंधरा मे पासून आपल्या चॅनलवरती मराठी व्याकरण, चालू घडामोडी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची क्लास आपण निशुल्क जी आहे ती सुरू करत आहोत. या क्लासेसच्या संधी जी आहे, जो फायदा आहे तो तुम्ही घ्यावा. पुनश्च एकदा आपण सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको उगाच.